महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाकरिता समता सैनिक दल धामणी येथून निवेदन सादर. मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा. आमच्या बौद्धांची एकच धरोहर महाबोधी महाविहार. KaranjaLad प्रतिनिधी. कारंजा तालुक्यातील ग्राम धामणी येथून समता सैनिक दल धामणी शाखेच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जाहीर पाठिंबा म्हणून तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले. गेल्या पंचेचाळीस दिवसापासून महाबोधी महाविहाराकरिता आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये विविध राज्यातून भिक्षुक आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनाला आज पंचेचाळीस दिवस पूर्ण होऊन सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारची दखल किंवा कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. काही भिक्षुक लोकांची तब्येत खूपच खराब होत असून सुद्धा पाण्याची व्यवस्था त्यांच्यासाठी करण्यात आलेली नाही. त्याकरिता धामणी येथील समता सैनिक दल महिला मंडळाच्या वतीने तहसीलदार साहेबांना निवेदन सादर करण्यात आले. त्यावेळेस प्रमुख मार्गदर्शन माननीय किशोर मानकर सर सोबतच श्री दीपक वानखडे तसेच महिला मंडळातून समता सैनिक दलाच्या महिला खालीलप्रमाणे उपस्थित होत्या. बघूया या माध्यमातून यांच्या मागण्या आणि महाबोधी विहार मुक्ती आंदोलन बद्दल समता सैनिक दल येथील महिला काय म्हणाल्यात ते. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तालुका जिल्हा जिल्हा तालुका कारंजा, जिल्हा वाशिम इथून आलेले आहे. आम्ही महाबोधी विहार बिहार बुद्ध बुद्धगया बिहार येथे जे काही आंदोलन चालू आहे त्याच्या त्याच्याबाबत निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. जसं काही मुस्लिमाच्या व- मस्जिद हे मुसलमानाच्या ताब्यात आहे, इतर कोणते बी विहार मंदिर हे सगळे ज्याच्या त्याच्या ताब्यात आहे. तसंच बौद्ध विहार हे आमच्या ताब्यात राहावं, आमच्या भिक्षूच्या ताब्यात राहावं, याच्यासाठी आम्ही निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. नमस्कार.
धामणी खडी इथून आलेली आहे. आमचं बुद्धविहार बुद्धगयाचं आमच्या ताब्यात या असं आमची इच्छा आहे.
जय भीम.
नमो बुद्धाय. बौद्धविहार महामुक्तीचा महासंग्राम बिहार या ठिकाणी चालू आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून, पंचवीस दिवसापासून हा संघर्ष सुरू आहे. आदरणीय पूज्य भंतेजी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांच्यावरती अन्याय असा होत आहे की अर्ध्या रात्री त्यांना उचलू उचलू नेते आहे. म्हणून गाव पातळीवरच्या महिलांनी, संपूर्ण बौद्ध उपासक उपासिका आणि तमाम आंबेडकरवादी जनता या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही मागेही मोर्चा काढला होता, आम्ही आंदोलन केलं आणि आजही धामणी खडी या ठिकाणी आमच्या बौद्ध महिला उपासिका बौद्धगयेच्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देण्यासाठी आणि सहा तारखेला जो फार मोठी एक रॅली इंदोरा नागपूर या ठिकाणी होणार आहे, त्याचं त्याची तयारीसुद्धा आम्हाला करायची आहे. इथून जायचं आहे. फार मोठ्या संख्येने आपण नागपूरला या ठिकाणी सहा तारखेला इथून दहा वाजता निघावं असं संपूर्ण जनतेला, वाशिम येथील जनतेला, वाशिम जिल्ह्यातील सर्व जनतेला आणि कारंजा येथील सर्व जनतेला आम्ही असं आवाहन करतो की सहा तारखेचा जो महामोर्चा होणार आहे नागपूर या ठिकाणी, बुद्धगयाचं बुद्धगया मुक्ती झाली पाहिजे, महाविहार बौद्धांच्या ताब्यात शक्यतो लवकर दिलं पाहिजे, म्हणून महामोर्चामध्ये आपण नागपूर या ठिकाणी यावं असं मी संपूर्ण तालुक्यातील जनतेला आणि वाशिम जिल्ह्यातील जनतेला धामणी खडीच्या महिलांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं सुद्धा एक जाहीर आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.